SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
दिवाळीचे दिवस जवळ आले किंवा एकंदरच दिवाळीचा महिना जवळ आला की त्या दरम्यान येणाऱ्या पगारासमवेत नोकरदार वर्गाला किंवा प्रत्येक कर्मचाऱ्याला खात्यावर प्रतीक्षा असते ती म्हणजे दिवाळी बोनसच्या रकमेची व भेटवस्तूची. देशभरातील सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना दिला जाणारा दिवाळी बोनस ही परंपरा 1940च्या दशकात ब्रिटिश राजवटीदरम्यान सुरू झाले. कर्मचाऱ्यांची दिवाळी आनंदीत साजरी व्हावी याच भावनेतून म्हारळ ग्रामपंचायतीतील कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस व भेटवस्तू देण्यात आली. यावेळी सरपंच निलिमा नंदू म्हात्रे व उपसरपंच लक्ष्मण गोविंद कोंगेरे यांनी म्हारळकरांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या दरम्यान ग्रामपंचायत सदस्य मंगलाताई इंगळे, बेबी दत्तू सांगळे, अश्विनी निलेश देशमुख, मोनिका मुकेश गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य किशोर वाडेकर यांसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम ग्रामपंचायत म्हारळच्या वतीने या ग्रामपंचायत म्हारळचे सरपंच म्हणून सर्व नागरिकांना, सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व ग्रामस्थांना ग्रामपंचायत म्हारळच्या वतीने दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखसमाधानाची, भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज या ठिकाणी ग्रामपंचायत म्हारळच्या वतीने सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व सभासदांच्या वतीने या ठिकाणी सानुग्रह अनुदानाचं आणि त्यांना काही भेटवस्तू देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. आज कार्यक्रम आज ग्रामपंचायत म्हारळच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला होता. सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी कर्मचाऱ्यांना, ग्रामस्थांना, सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झाला.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिवाळी साजरी करताना सानुग्रह, काही भेटवस्तू, सर्व ग्रामस्थांना, सर्व सभासदांना, सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.